भैरवनाथ महाराजाच्या कृपा आशीर्वादाने गेले 15 वर्षे देवी आई माता नवरात्र फेस्टिवल हे आम्ही साकोरे ग्रामस्थ एकत्र येऊन हा बैलगाड्याचा थरार करत असतो. सुरुवाती आम्ही एक दिवसाचं नियोजन करायचं, 20-20 गाड्या असायची. त्यानंतर आपल्याकडं बंदीचा काळ आला तरी आम्ही सर्वांना एकत्र घेऊन खंडन न करता ही यात्रा पार पाडली. आत्ता 4-5 वर्षापूर्वी ही बैलगाड्याची परवानगी भेटल्यानंतर आम्ही एक विचार केला गेल्या वर्षी की आपल्या गावात आळ्याचं बांधकाम नाही, त्यामुळं एक नंबर बैलगाडा मालक येत नसायचे. आळ्याचं बांधकाम करीत असताना देवस्थान ट्रस्ट असेल, माजी सरपंच अशोक शेठ मोढवे असतील, अनिल शेठ गाडे असतील, विनोद शेठ मोढवे असतील, गणेश गाडे असतील, गाडे ज्वेलर्सचे गाडे पाटील, सर्वांना एकत्र घेऊन मी निर्णय घेतला की आपण आळ्याचं बांधकाम करायचं. संपूर्ण आळ्याचं बांधकाम केलं. गेल्या वर्षी 2 दिवसाची 20-20 भरवली, परंतु यावर्षी गाडा मालक ऐकत नव्हते, आग्रह केला आम्हाला टोकन पाहिजेच, म्हणून आम्ही 3 दिवसाचं नियोजन केलं. भव्य दिव्य असे बक्षिसं ठेवली. 1 नंबरसाठी 1 लाख रुपये, 2 नंबरसाठी 71,000 रुपये, फायनलसाठी 91,000 रुपये, 71,000 रुपये, 51,000 रुपये, 41,000 रुपये अशी बक्षिसं होती. घाटाच्या महाराजासाठी भव्य दिव्य अशी ट्रॉफी होती आणि 51,000 रुपये बक्षीस होतं. असं बक्षिसांचं स्वरूप होतं. आज या ठिकाणी पक्ष आसन, गुरु आसन, जलवा आसन, येळवंडे पाटलांचा शिवा आसन अशी नामांकित बैलं होती. आज दिवसभरात 35 बाऱ्या झाल्या. अतिशय तुडुंब असं पब्लिक होतं इथं. एक नंबर यात्रा झाली. काल खरं तर 23 तारखेचं नियोजन होतं, परंतु निसर्गाच्या आपत्तीमुळं आम्हाला ते करता आलं नाही. काल आमचे सहकारी मित्र विघ्नहर्ता प्रतिष्ठानचे सर्व नितीन शेठ भक्त यांना एक फोन केला. नितीन भाऊ, इथं खूप अडचण येते, या ठिकाणी गाळ होतोय. त्यांनी ताबडतोब मोरमाच्या गाड्या असन, डंपर असन, हे सर्व आम्हाला सहकार्य करून इथं पाठवलं. आज आम्ही ही यात्रा त्यामुळं निर्विघ्नपणे पार पडू शकलो.
घड्याळावर घड्याळ मास्टर विनोद शेठ मोडवे होते, मी स्वतः सचिन मोडवे होतो, अनिल गाडे होते, निशाणावर बाळासाहेब मोडवे होते. अतिशय चोख पद्धतीने हे काम झालं. रॅकचं काम संदीप मोडवे, सागर बिरकड आणि फंट्या ग्रुपचे कार्यकर्ते, चिम्या ग्रुपचे कार्यकर्ते, अभि लोटे, अजित लोटे, फौजी ग्रुपचे सर्व कार्यकर्ते होते.
अभि लोटे, अजित लोटे,
विनोद शेठ मोडवे बैलगाडा संघटनेचे कार्यकर्ते होते. माझे सचिन भाऊ मोडवे बैलगाडा संघटनेचे सर्व कार्यकर्ते होते. आमचे सहकारी मित्र वडगावचे धीरज शेठ पोखरकर, गणेश पिंगळे यांनी पण मोलाचं सहकार्य केलं. गाडी मालकांनी खूप रिक्वेस्ट केल्या, परंतु आमच्याकडे टोकन काय अवेलेबल नव्हते आणि 170च्या पुढं आम्हाला गाडा घ्यायचा नव्हता, त्यामुळं आम्ही 170च गाडा घेतला. 510 गाडे मालकांना या ठिकाणी 3 दिवसात संधी दिली आहे. सर्वांना समान न्याय द्यायचं काम करणार आहोत. कुठल्याही प्रकारचं इथं कोणाला सवलत दिली नाही. बिना टोकनचे कोणालाही गाडा पावतीवर पळवला जाणार नाही. 3 दिवसात कोणीही आम्हाला रिक्वेस्ट करू नये अशी सर्वांना बैलगाडा मालकांना विनंती आहे. आमचे सहकारी मित्र योगेश शेठ गाडे होते, चंद्रकांत गाडे होते, यांनी लेखनिकचं किंवा आलेल्या पाहुण्यांचं स्वागताचं काम केलं. विश्वनाथ बिरकड होते, त्यानंतर वायाळ होते, सकारामजी वायाळ होते. या सर्व मंडळींनी सहकार्य करून आज हे यात्रेला चांगलं असं स्वरूप आणलं. मी सर्व बैलगाडा मालकांचं, ग्रामस्थांचं, अध्यक्ष नवरात्र फेस्टिवल सचिन मोडवे सर्वांचं आभार मानतो आणि 2 दिवस असेच सहकार्य करावा अशी विनंती करतो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.